आता घराणेशाहीचा आरोप हा ठिकाणी करणाऱ्यांनीच घराणेशाही सुरू केली. अगोदर हे म्हणत होते भाषणामध्ये की किती वेळ एकाच घरामध्ये एक आमदारकी आणि खासदारकी द्यायची. लोक म्हटले हे बरोबर आहे की कसं एका घरामध्ये दोन पद नको, हे तालुक्याच्या जनतेने ठरवलं. आणि आता तालुक्याच्या जनतेने निर्णय घ्यायचा आहे की जो निर्णय आणि नियम सुजय विखेला लागू होता तो नियम विद्यमान खासदाराला तालुका लागू करतो का हे मला पण पाहिजे.
परिवर्तन होणार या विधानसभा निवडणुकीत.
एकशे एक टक्के जी चूक या ठिकाणी लोकसभेमध्ये जनतेची झाली, अवघ्या सहा महिन्यामध्ये जनतेला ती चूक लक्षात आली. जेवढे आश्वासनं लोकसभेच्या कालावधीमध्ये मित्र पक्षाला स्थानिक महाविकास आघाडीचे उमेदवारांनी दिले होते ते सगळे खोल ठरले आणि याचाच अर्थ की जनतेला आता त्यांची चूक कळून जनता पुन्हा चुकणार नाही हा निश्चय आणि संकल्प जनतेने केलेला आहे आणि महायुतीला या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फार मोठं यश आपल्याला मिळताना पाहायला मिळेल.